नमस्कार मंडळी, राम राम. Welcome back to my new vlog. आणि आज तर पावसाने कहरच केला होता. तुम्ही बघू शकताय, सकाळी सकाळी उठल्याबरोबर पाऊस आणि वादळ वारं सुरूच होतं. म्हणजे झाडांचा इतका आवाज येत होता आणि पावसाचे थेंबसुद्धा खूप मोठे होते. तुम्ही बघू शकताय वादळ किती येत होतं आणि झाडं लिटरली अशी पूर्ण खाली वाकली होतीत. आणि इथे बोरूम टाकून घेतलं आहे आणि जिथे बोरूम टाकलेलं नाही आहे तिथे बघू शकताय पाणी साचलेलं आहे. आता इथे बोरूम टाकल्यामुळे फार काही पाणी नाही साचलेलं. आणि पावसाच्या पाण्याच्या ज्या काय म्हणतात त्याला धारा तुम्ही बघू शकताय, पावळणी पावळणी बघू शकताय. आणि झाडंसुद्धा बघू शकताय, इतकं वारं येत होतं की काही बोलायचं कामच नाही. आणि इथे कोकोची सुरुवात झालेली आहे, त्याला उठल्याबरोबर चपाती लागते. आणि इथे मी थोडंसं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम करून चहाची तयारी चालली आहे. आणि मी कॅमेऱ्यामध्ये बघत होते, कारण तुम्ही बघू शकता इथे थोडा अंधार पडतोय, थोडा उजेड येतोय, म्हणून मी डायरेक्ट ज्या समोरच्या खिडकीमध्ये कॅमेरा जो आहे तो सेट केला. आणि इथे निलेश पाठीमागे त्यांची कामं जी होती ती सुरू होती. मीही माझ्या कामाला सुरुवात केली होती. आणि सकाळची तर कामाला गडबड असते, तुम्ही बघू शकताय. आणि ते मी चहा गरम पाणी घेऊन झाल्यानंतर चहा जो आहे तो ठेवलेला होता. आणि खरंच आता ना खूप कंटाळा आला आहे, खूप वैताग आला आहे, अजिबात इच्छा होत नाही, इच्छा मरून गेली व्हिडिओ टाकायची. कारण जितकं शॉर्ट व्हिडिओला यूट्यूब रिस्पॉन्स देतो ना तितकाच रिस्पॉन्स लाँग व्हिडिओला दिला ना तर खरंच बरं होईल. आणि माझ्या मते आत्ता शॉर्ट व्हिडिओला बऱ्यापैकी रिस्पॉन्स मिळतो आहे, पण याच्या आधी शॉर्ट व्हिडिओला अजिबात रिस्पॉन्स नसायचा. म्हणजे 24 तास उलटून गेले तरीसुद्धा 100 व्ह्यूजसुद्धा येणं मुश्किल होतं. पण आता शॉर्ट व्हिडिओ तर सगळेच बनवतात, सगळ्यांना माहिती आहे. आणि आता तर मला 3 वर्ष पूर्ण होत आहेत आणि खरंच मी विचार करते की बास आता खूप झालं, बंद करूयात यूट्यूब. कारण मी 3 वर्ष माझा वेळ दिलेला आहे. 3 वर्ष म्हणजे खरंच खूप झाले माझ्यासाठी. आणि मला खरंच वैताग आलेला आहे आता. कारण कितीही व्हिडिओ टाकले, चांगला कॉन्टेंट दिला, म्हणजे ट्रॅव्हलिंग असू दे, फूड असू दे, रेसिपी, डेली रुटीन, ह्या सगळ्या गोष्टी, तरीही रिस्पॉन्स नाही मिळत आहे. आणि असंही नाही आहे की बाबा होय 3-4 महिन्याचा गॅप घेतलेला आहे त्यानंतर व्हिडिओ टाकते वगैरे. मी कन्सिस्टन्सी जी आहे ती मेंटेन ठेवलेली आहे. टेकचे व्हिडिओ टाकून बघितले तरीसुद्धा काही नाही झालं. आणि आता खरंच वैताग आला.
आणि माझे जे फ्रेंड्स आहेत, यूट्यूबच्या थ्रू आमची ओळख झाली होती. म्हणजे आमचं हेच डिस्कशन असतं की असं नक्की काय करावं लागेल. सगळं काही दाखवून झालेलं आहे. बाहेरचे व्लॉग दाखवले, फिरायला वगैरे गेलेले, त्याला रिस्पॉन्स नाही आहे. डेली रुटीन दाखवलं, त्याला रिस्पॉन्स नाही आहे. आणि व्हिडिओ शूट करण्यापासून एडिट करण्यापर्यंत, अपलोडिंग, म्हणजे सगळ्याच गोष्टी यामध्ये खूप वेळ जातो. खूप डोकं लावावं लागतं. कोणता कॉन्टेंट द्यायचा याचा विचार करावा लागतो. रोज उठलं की आधी YT studio check करणं आणि झोपताना YT studio check करणं. आधीमध्ये तर हजार वेळेला YT studio open करून बघतो आम्ही की बाबा व्ह्यूज किती आले, डॉलर तर काही जमा होत नाहीत, सीन्समध्ये पैसे जमा होतात, तर ते किती जमा झाले, आज नवीन काही अपडेट आहे का, ईमेल चेक करावे लागतात दिवसातून 3-4 वेळेला. यूट्यूब कधीही काहीही म्हणजे नवीन पॉलिसी येते, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते बघाव्या लागतात. आणि खूप सेटिंग आहे, हे सेटिंग लावण्यातच निम्मा जीव गेला माझा. आणि फक्त मी एकटी अशी नाही आहे बरं का यूट्यूबवरती, काही काही जण 6-6 वर्ष झाले पण बिचाऱ्यांना खरंच रिस्पॉन्स नाही मिळत आहे, सक्सेस नाही मिळत आहे. खूप वाईट वाटतं या गोष्टीचं, कारण व्हिडिओ शूट करून, एडिट करून, व्हॉइस ओव्हर आलं त्यामध्ये, काही इफेक्ट्स वगैरे असतात त्या गोष्टी आल्या, म्हणजे एडिटिंगमध्ये सगळ्याच गोष्टी आल्या. त्यानंतर अपलोडिंगला लिटरली 1.5 ते 2 तास लागतं. आणि पावसामुळे आता तर नेट इतकं स्लो आहे की मी तुम्हाला काय सांगू, 2 तासाच्या व्हिडिओला 3, 3.5, 4 तास जातातच. काहीही करा तितके तास जातातच. तितका वेळ जिथे रेंज येते ना तिथे उभं राहावं लागतं. मग कुठेही, मग मला तरी आमच्या पुढच्या हॉलमध्ये रेंज येते, त्या अंधारात उभं राहावं लागतं. म्हणजे 4 तास मला उभं राहावं लागतं. आणि प्रॉब्लेम हा आहे, माझं डिस्प्लेचा लाईट गेला ना की नेट आपोआप बंद होतं, त्यामुळे ते पुन्हा आणि थांबतं. त्यामुळे दर 10 मिनटाचा जो डिस्प्लेचा जो असतो ना टायमिंग, तो लावावा लागतो. आणि दर 10 मिनिटांनी मला चेक करावं लागते की बाबा किती अपलोडिंग झालं, किती अपलोडिंग झालं. आणि पावसामुळे तरी आता नेट इतकं स्लो चालायला लागलं आहे की अरे देवा, मी काय सांगू तुम्हाला. काही म्हणजे आता काय, यूट्यूबला खरंच कधी कधी असं वाटतं ना की मेलमध्ये सगळ्या शिव्या घालाव्यात कोल्हापूरच्या आणि मेल सेंड करावा, कारण नको त्या गोष्टींना चांगला रिस्पॉन्स आहे, नको ते व्हिडिओज व्हायरल होतात. आणि अल्गोरिदम असा आहे ना की फालतू गोष्टीलाच रिस्पॉन्स करणार, फालतू गोष्टीलाच व्हायरल करणार, फालतू गोष्टीवाल्यांनाच पैसे देणार.
हे रिअल आहे. आणि अपलोडिंग झाल्यानंतर अपलोडिंगला लावलं ना की त्याच अपलोडिंगच्या पिरियडमध्ये आम्हाला जितका वेळ मिळतो त्यामध्ये मग थंबनेल बनवणं, टायटल, मग टॅग आलं, मग डिस्क्रिप्शन आलं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत वाटत्या तितका सोप्या नाही आहेत. जितकं बोलतो तितकं सोपं नाही आहे. सगळं काही जे आहे, प्रत्येक थंबनेल बनवण्यासाठी वेगळं ॲप यूज करावं लागतं, टायटल देण्यासाठी वेगळं ॲप यूज करावं लागतं, हॅशटॅग्ज आहेत, हिडन टॅग्ज आहेत, यासाठी वेगळं ॲप यूज करावं लागतं, एडिटिंगसाठी वेगळं ॲप यूज करावं लागतं. जर नॉईस खूप जास्त असेल तर तो रिमूव्ह करण्यासाठी वेगळं ॲप यूज करावं लागतं. म्हणजे 10 ते 12 ॲप जे आहेत ते यूज करावे लागतात. डोळ्यांची वाट लागते. आणखीन मी काय सांगू तुम्हाला, पर्सनल लाईफ तर डिस्टर्ब आहेच या यूट्यूबमुळे, त्यात काही वादच नाही आहे. म्हणजे नवरा तर माझा म्हणतो की मी तुझा ना दुसरा नवरा आहे, तुझा पहिला नवरा आहे यूट्यूब आणि तुझा मोबाईल. म्हणजे मी काय सांगू, मी काय बोलू, ह्यापुढे मला काही बोलताच येत नाही. आणि खरंच या महिन्यामध्ये 8 तारखेला मला 3 वर्ष पूर्ण होत आहेत यूट्यूबमध्ये आणि आता खरंच वैतागली आहे मी. आणि एकतर कॉन्टेंट काय द्यायचा हे मला नाही समजत आहे. सगळं काही करून झालं तर शिल्लक काय राहिले मला खरंच नाही कळत आहे. जर तुम्हाला काही माहिती असेल ना की बाबा यावरती धनु तू व्हिडिओ बनव, मला खरंच कमेंट करून सांगा. ज्यांच्याकडे माझा पर्सनल नंबर आहे मला व्हॉट्सअप करून सांगा की धनु यावरती व्हिडिओ बनव, मी बिनधास्त बनवेन. पण आता माझं डोकं काम देईना झालं आहे, डोक्यात किडे पडायची वेळ आली आहे. माझं म्हणजे बंद पडलं आहे सगळं, डोक्याचा मेंदू जो आहे ना काम करणं बंद पडलेलं आहे, कारण काही उपयोगच होत नाही आहे. फक्त आणि फक्त ते 100-200 व्ह्यूज येऊन काहीही होत नाही. जितका रिस्पॉन्स शॉर्ट व्हिडिओला दिला ना तितका रिस्पॉन्स जर लाँग व्हिडिओला दिला असता तर आत्ता मी लखपती झाले असते. हे यूट्यूबवाले आमच्याकडे कधी लक्ष देणार आहेत? इतके असे कसे नालायक असतील मला खरंच काही कळत नाही. सगळ्यांना रिस्पॉन्स मिळतो आहे, आम्ही काय यांचं घोडं मारले मला नाही माहिती. खूप म्हणजे आता मी काय बोलू आणि काय करू काही कळत नाही. तर तुम्हाला जर काही खरंच काही कोणता वगैरे असा कोणता विषय असेल तर मला खरंच कमेंट करा, मी त्यावरती व्हिडिओ बनवेन. माझ्याकडचं कॉन्टेंट सगळा संपलेला आहे, मी आणखीन काही एक्स्ट्रा नाही दाखवू शकत, जे आहे ते दाखवणार डेली रुटीनमध्ये जे येतं ते, आणि बस. आता यावरती आणखीन काय बोलू मी, बोलण्यासारखं शिल्लक काहीही ठेवलेलं नाही आहे. आणि माझ्यासारखी सिच्युएशन भरपूर जणांची आहे, पर्याय नाही, स्ट्रगल करून करून आता वैतागले मी. आता बास, यूट्यूबला टाटा बाय बाय करायचा विचार चाललेला आहे. मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा की काय करायचं आणि काय नाही. इथे वांग्याचं भरीत मी केलेलं आहे फोडणीचं. तर जे काय आहे ते नेहमीचंच सगळं आहे. आता काय सांगणार मी रेसिपी आता म्हणजे सगळंच माहिती आहे तुम्हाला, रेसिपी माहिती आहे, यूट्यूबवरती हजार व्हिडिओ आहेत याचे, तरी पण म्हटलं चला शूट करूया. पण छान झालं होतं जेवण सगळं. वरण होतं, डाळीची आमटी होती, भाकरी पण होती, चपाती पण होती, सगळं म्हणजे सगळं जे काय आहे ते छान होतं जेवण. आणि हे जे आहे फोडणीचं जे काय हे वांग्याचं भरीत, ते सुद्धा छान झालं होतं. ट्राय करून नक्की हे करा, जे तुम्हाला आवडतील ते मसाले घाला, जे घालायचे ते घाला, पण भरीत करून खा. ठीक आहे, तर आजचा जो व्हिडिओ होता तो असा होता आणि झाला. तर काय बोलू मी, म्हणजे मग काय, मला तुम्ही कमेंट करून सांगा काय करायचं ते. ठीक आहे, ओके, बाय.